देशाच्या लोकसभेची निवडणूक अंतिम टप्प्यात जवळपास आलेली आहे. या राष्ट्रीय श्रमिक आघाडी ही आपली संघटना आमची ही संपूर्ण देशभर आणि मुख्यत्वे महाराष्ट्रात ही कार्यरत आहे. छत्रपतींची गादी म्हणून राज्यातच नव्हे तर देशात आणि देशातच नव्हे तर जगात छत्रपतींच्या गादीला सन्मान आहे. आणि छत्रपती शिवरायांचे वारस म्हणून श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे आपल्या जिल्ह्याचं, तरुणांचं, शेतकऱ्यांचं नेतृत्व त्या ठिकाणी करणार असून दिल्लीमध्ये पाठवण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळं राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या वतीनं संपूर्ण पाठिंबा जो आम्ही हा राजेंना देत आहोत. गेली चार दिवस कामगारांना भेटून, ज्या ज्या गावांमध्ये आमचा संपर्क आहे त्या ठिकाणी भेटून आम्ही सर्व लोकांना भेटतो आहे, परंतु लोकांनी निर्णय घेतलेला आहे महाराजांना निवडून देण्याचा. तरी पण लोकांपर्यंत जाणं, त्यांना विनंती करणं, समजावून सांगणं हे कर्तव्य म्हणून आम्ही जाऊन आलो, भेटून आलो. मगाशी बोलता बोलता मी आपल्याला बोललो, आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांनी देखील पत्रकार परिषद लोकसभेच्या अनुषंगाने ज्यावेळेस साताऱ्यामध्ये घेतली त्यावेळेस त्यांनी देखील महाराजांची कॉलर ही टाईट ठेवा म्हणून उडवून दाखवली आणि इशाराच दिला इथल्या जनतेला की तुम्ही या गादीचा सन्मान ठेवा आणि ही कॉलर राजांची टाईट ठेवा, असाच संदेश त्यामधून गेलेला आहे. आणि आजची पत्रकार परिषद त्याच अनुषंगाने मी घेतलेली आहे. श्रमिकांनी, शेतकऱ्यांनी, सर्वसामान्यांनी जे प्रेम या गादीवर केलेलं आहे ते पिढ्यानपिढ्या करत राहणार आहे. छत्रपती पुन्हा होणे नाही, त्यांचेच वारस आज राजे आहेत. त्यामुळे आम्ही विनंती केली सर्व लोकांना की आपण राजांना प्रचंड बहुमतानं विजयी करावा. आणि मला खात्री आहे देशामध्ये एक नंबरनं मतदान होऊन राजे निवडून येतील. धन्यवाद.